आज आपला वाढदिवस. वाढणाऱ्या प्रत्येक दिवसागणिक आपलं यश, आपलं ज्ञान, आपली कीर्ती वृद्धिंगत होत जावो आणि सुख समृद्धीचा बहर आपल्या आयुष्यात नित्य येत राहो. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो ह्याच वाढदिवसाच्या अगणित शुभेच्छा. जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचे दैवत, गोरगरिबांचे कैवारी, ज्येष्ठ नागरिकांचे श्रावण बाळ, एक आदर्श नेतृत्व माननीय श्री हसनसो मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गडहिंग्लज राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष श्री महेश देवगोंडा.
आंबे ओह नागनवाडी प्रकल्पाची केली पूर्ती, सरपणाला पाठोपाठ आनंदात न्हाली धरती. बळीराजा देई दुवा फुलला या शिवार, जलजीवन गावगावी खुश सार घरदार. शिवरायांचा मर्द मावळा बाणा अस्सल मराठमोळा, सत्कार्याच्या दिंडीमधून तल्लीन होई विठू सावळा.